राज्यात सुरू असलेल्या अवकाळी पावसाच्या थैमानामुळे रायगडातील शेतकरी आणि लाखो कोळीबांधव दोघेही मोठ्या चिंतेत सापडले आहेत. सततचा पाऊस कधी थांबणार याची काळजी जशी शेतात पीक असलेल्यांना आहे तशीच चिंता मासेमारीच्या आणि सुक्या मच्छीच्या व्यवसायावर अवलंबून असलेल्या कोळी बांधवांनाही लागली आहे. अवकाळी पावसामुळे मच्छीमारांची दैन्यावस्था झाली आहे. खोल समुद्रात मासेमारीसाठी जाणे वादळी वाऱ्यांमुळे धोक्याचे ठरत आहे. यामुळे पारंपरिक मासेमारीवर आणि बोटिंगवर मर्यादा आल्या आहेत. परिणामी समुद्रातून मिळणाऱ्या माशांच्या आवकेत घट झाली आहे. मासेमारी करून आणलेली मच्छी सुकवायची कुठेही मोठी समस्या निर्माण झाली आहे. दसऱ्यानंतर पावसाचे प्रमाण कमी झाल्यावर दारासमोरील अंगणात सुकट, जवळा, बोंबील, सोडे, कोळंबी, अनबाड, वाकटी आणि बांगडा यांचे वाळवण केले जाते. मात्र पावसामुळे अंगणात मच्छी सुकवता येईना अशी स्थिती आहे. रायगड जिल्ह्याला भाताचा कोठार आणि ताज्या म्हावऱ्यासाठी प्रसिद्धी आहे. येथे दरवर्षी लाखो टन मच्छीची आयात निर्यात होते. तसेच सुक्या मच्छीचाही मोठा व्यवसाय तेजीत चालतो. सुक्या मच्छीला चवदार असल्यामुळे आणि ओली मच्छी न मिळाल्यास पर्याय म्हणून मोठी मागणी असते. रायगडात दरवर्षी दिवाळीनंतर विविध देवांच्या जत्रा भरतात. त्यापैकी साजगाव येथील यात्रा सुक्या मच्छीच्या विक्रीसाठी प्रसिद्ध आहे, जिथे दरवर्षी कोट्यवधींची उलाढाल होते. बदललेल्या हवामानामुळे आणि अवकाळी पावसामुळे यावर्षी सुक्या मच्छीची आवक घटली आहे, ज्यामुळे या मोठ्या व्यवसायावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. ऋतुचक्र पूर्णपणे फिरल्याने पावसाने अद्याप काढता पाय घेतला नाही, उलट आषाढासारखा तो कोसळत आहे. हवामान खात्याने हा पाऊस अजून 4 दिवस कोसळणार असल्याचा अंदाज वर्तवला आहे, ज्यामुळे दोन्ही अन्नदात्यांची चिंता वाढली आहे.